पंढरीच्या वाटेवर असणाऱ्या हजारो दिंड्या सध्या पंढरपूरकडे मार्गस्थ होत असताना दिसून येते. बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातील प्रसिद्ध असणाऱ्या कडा येथील मदन महाराज बिहाणी यांची गेल्या 21 वर्षाची परंपरा आहे. आपल्यासोबत या मठाचे मठाधिपती महाराज आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने हा दिंडी सोहळा आहे, काय सांगा?
दिंडी सोहळा अतिशय नियोजनबद्ध असतो. इथून निघाल्यानंतर आज मिरवणूक असते गावात, सगळा पूर्ण गाव या असलेल्या मिरवणुकीत सहभागी होतो. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये अतिशय आनंदाने आम्हाला वाटं लावतात आणि मग आम्हाला दुपारच्या नंतर वाटं लावल्यानंतर आमचा प्रवास पुढचा सुरू होतो. 21 वर्षापासून महाराज जाऊन आज 28 वर्षे झाले आणि महाराजांच्या नंतर महाराजांचा पालखी सोहळा ग्रामस्थांच्या माध्यमातून तो सुरू झालेला आहे, तो अव्याहतपणे चालू आहे. ही दिंडी परंपरा अतिशय प्राचीन काळापासून आहे, हजारो वर्षापासून. ज्या वेळेला ज्ञानेश्वर महाराजांचे पंजोबा भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुषाधी तयाची समाधी आपेगावी, ते सुद्धा वारी करत होते. पहिले असणारे वारकरी या वारकरी संप्रदायाचे भगवान शंकर हे वारकरी आहेत आणि तेव्हापासूनची परंपरा आहे. आणि दिंडी म्हणजे एक उपासना आहे, एक साधना आहे आणि एक तपश्चर्या आहे. पायी दिंडीत चालणं हे महत्त्वाचं असतं आणि पायी दिंडी करावी असा असलेला संतांचा अट्टाहास आहे. पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम हा असलेला हाची माझा नियम सिद्धी नाही, अशा प्रकारची मागणी साधू संतांना देवाकडे केलेली आहे. पायी वारी करावी, पायी वारीला अतिशय महत्त्व आहे. सर्व अंगीन असणारी कायाने, वाचेनं आणि मनानं तिन्ही प्रकारची सेवा या वारीत होते आणि ही वारी जो करतो त्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये वारकरी असं म्हटलं जातं.
साधारणतः किती दिवसामध्ये ही दिंडी पोहोचते?
आपले 8 मुक्काम रस्त्याने होतात आणि 9व्या मुक्कामाला आपण पंढरपूरला जातो.
राज्य शासनाने एक निर्णय घेतला की बऱ्याचशा दिंड्यांना ते अनुदान देतात, आपली दिंडी त्यामध्ये समावेश आहे का?
आपले या दिंडीचा आपण तसा समावेश केलेला नाही, कारण ते जे तुकोबारायाच्या पालखीबरोबर ज्ञानोबारायाच्या पालखीबरोबर ज्या दिंड्या आहेत त्यांच्याशी ते बहुतेक त्यांचा संबंध असावा किंवा त्या दिंड्याला ते अनुदान देत असावेत. आपण आपल्या खेड्यापाड्यात काही अजून ते पोहोचलेलं नाही.
पण ती करायला पाहिजे का? अनेक दिंड्या आहेत ना.
हो, आहेत ना, करायला पाहिजे. आता ती शासनाने जर नोंद केली समजा, त्या शासनाचे लोक आले पाहिजेत आणि त्यांना जी माहिती आहे तालुक्यातल्या दिंड्याची ती माहिती घेऊन त्यांनी त्याची नोंद करायला पाहिजे. आपण कुणाकडून नोंद करावी?
काय आव्हान कराल? सगळे भक्तिमय पंढरपूर आता कडे दिंड्या मार्गस्थ होत आहे.
आता या वर्षीच्या माझ्या मते जास्त असलेले वारकरी पंढरपूरला जातील. पेरण्या झालेल्या आहेत. बहुतांश शेतकरी वर्ग या वारीत सहभागी होत असतो आणि शेतकरी वर्गाच्या असणाऱ्या वातावरणामध्ये आनंद आहे, त्यांच्या पेरण्या झालेल्या आहेत. म्हणून जास्तीत जास्त वारकरी यावेळेला पंढरपूरला असतील अशी माझी अपेक्षा आहे.
ते होते महाराज, त्यांनी सांगितलं की जास्तीत जास्त पंढरपूरकडे मोठ्या प्रमाणे भाविक भक्तांचा ओढा आता असल्याचं दिसून येते. आयुष्यात तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.
गणेश भानुसे या युवकाने 3 देश सायकल वारीमध्ये फिरून पूर्ण केले. आपल्यासोबत गणेश भानुसे आहेत. कडातल्या एका मदन महाराजाच्या दिंडीमध्ये ते आलेत. कशा पद्धतीने हे त्यांनी सायकल वारी केली, काय सांगाल?
तर हर हर महादेव समध्यांना रामकृष्ण हरी. मी गणेश भानवसे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी छोट्याशा टेंभुर्णी गावा शेजारी लगोर्णी गाव असणारे मी तिथून निघलो होतो. गेल्या 2 वर्षापूर्वी निघलो होतो मी आणि मी 3 देश फिरून आलेलो आहे मी आणि गेल्या 20 दिवसापूर्वीच मी आपल्या घरी आलोय. तर मी 3 देश फिरून आलोय. ह्याच्या पाठीमागचं कारण आणि फिरलो कुठल्या कुठल्या जागा आता तुम्हाला सांगतो. मी जागा फिरलो आतापर्यंत अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री, लेह लडाख, जम्मू काश्मीर, राजस्थान, जयपूर, नेपाळ, काठमांडू, पशुपतीनाथ, मुक्तीनाथ, दार्जिलिंग, सिक्कीम, गँगटोक, बाबाधाम, नाथुला, अरुणाचल, आसाम, तवांग, नंतर ना आपले केदारनाथ हे समज करून 28,500 किलोमीटरचा प्रवास करून आता मी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक गेल्या 20 दिवसापूर्वी आलेलो आहे. आणि श्री संत मदन महाराज यांच्या दिंडीमध्ये कडामध्ये आता मी आलो होतो दिंडीमध्ये, कारण की ही दिंडी 1 तारखेला आमच्या टेंभुर्णीमध्ये आमच्या मित्रांच्या इथं विशाल सांगुने यांच्या इथं येते, तर ती वाटचाल करून देण्यासाठी आणि थोडी सेवा करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो आणि खरंच खूप जास्त भारी वाटलं इथं येऊन.
किती दिवसामध्ये हा प्रवास पूर्ण केला?
हा माझा प्रवास 14 महिन्यामध्ये पूर्ण झालाय समजा.
अजून कुठं कुठं फिरण्याचा विचार आहे?
अजून आपल्याला 195 देश हे समजा आपल्याला फिरायच्यात, तर येणारा लागणारा कालावधी टाइम ह्याला 10 ते 15 वर्षाचा ह्याला टायमिंग लागणार आहे.
काय वाटलं हे फिरून?
आपल्या महाराष्ट्रातल्या माणसांना मी खूप जास्त मोटिवेशन दिलं आणि सांगून दिलं की एक मराठी माणूस सुद्धा आपला सायकलीवर 28,500 किलोमीटर फिरू शकतो. म्हणून आजकाल माणसं कामातून वेळ काढत नाही, ते आपल्या आपल्या कामात व्यस्त आहेत समधी जण. तर समजा सांगणं समजायला एकच आहे, मला 1 मिलियन फॉलोवर आहेत मला आणि पूर्ण महाराष्ट्र मला ओळखतो. मी समजायला एकच सांगत आलो की ट्रॅव्हलिंग लाईफ मध्ये केलं पाहिजे, थोडंफार फिरलं पाहिजे आणि कसं का होईना पण थोडंफार फिरलं पाहिजे.
सायकलमुळे काय होतं, सध्या धकाधकीचं जीवन आहे आणि सायकल कमी चालवणाऱ्या माणसांची संख्या आहे, या संदर्भात काय सांगाल?
पहिली गोष्ट तर सायकलिंग चालवल्यानं आपण रोज सकाळ संध्याकाळ मिळून 10 किलोमीटर सायकल चालवली तर जेवढं बी आजार आहे तेवढं समजा बरं होतं, फिटनेस पण येतो अंगामध्ये, चरबी कमी होते, नंतर ना खूप जास्त काही गोष्टी शिकायला मिळते त्या, बघायला मिळते त्या.
अशा पद्धतीने हे सायकल वारी करणारे गणेश भानुसेने 3 देश सायकल वारी केली. अजून त्यांना अनेक देश या त्या 2 वर्षामध्ये फिरायचे असं त्यांनी सांगितले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.
कडा शहरामध्ये मागच्या 21 वर्षापासून संत मदन महाराजची दिंडी, पायी दिंडी पंढरपूरला जात असते. सकाळी 9 वाजता मठाहून नेते आमचे मदन महाराज, 10:30 वाजता इथे येते. 11च्या नंतर आमच्या इथे चहा नाश्त्याचा प्रोग्राम होतो. तर 2-3 हजार लोकांचा दिंडी सोहळा फार मोठा असतो आणि एकदम चांगला सोहळा असतो. एकदम मस्त कार्यक्रम झाला. लोक बी चांगले होते. 2-2.5 हजार लोक होते. आमची शाळा असते, शाळांचे मुलं बी येते सारे बारकाले. तर मस्त नृत्य वगैरे सारे कार्यक्रम होते तिथे आणि एकदम नाश्ता, शिरा, पोहे, चहा, एकदम नाश्ता व्यवस्थित होऊन जाते लोक.
मागच्या 21 वर्षापासून ही परंपरा आहे, दरवर्षी असते. 21 वर्षापासून जशी आमची दिंडी चालू झाली कड्याची संत मदन महाराजची, तेव्हा 21 वर्षापासून हा प्रोग्राम चालू.
श्री संत मदन महाराज भैरवाल यांची दिंडी 21 वर्षापासून ही परंपरित चालू आहे. तरी ह्या कडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माननीय बबलू शेठ तांबोळी, रमजान शेठ तांबोळी यांचं 21 वर्षापासून ह्या मार्केटमध्ये दिंडीचं स्वागत करतात. त्यांचं प्रथम सर्व कांदा व्यापारी असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत आणि असंच त्यांच्या हातून सेवा घडावी अशी या ठिकाणी त्यांना मी विनंती करतो. आणि मदन महाराज हे अतिशय सर्वसामान्य ह्या कृषी पंचकृषीतील लोकांना अनुभव आलेला आहे की बाबा महाराजांची ताकद काय आहे आणि कशी आहे. म्हणून शेटणीन यांनी 21 वर्ष झालं की ह्या मार्केट कमिटीमध्ये येऊन त्या दिंडीचे स्वागत करतात. त्याबद्दल पुन्हा एकदा पिंटू शेठ तांबोळी, रामजान शेठ तांबोळी, बबलू शेठ तांबोळी व सर्व चारही भावांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत कांदा असोसिएशनच्या वतीनं करतो.